हॅलो, अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला सिंपल अशी थाली करून दाखवणार आहे. काही जास्त थालीमध्ये काही खूप चटरमटर नाही आहे, रोजचीच थाली आहे, जे आपण साधं जेवण करतो ना त्याच पद्धतीने. आज मला स्वयंपाकाला खूपच घाई झाली होती, विशेष म्हणजे वेळ झाला होता स्वयंपाक करायला, तर मला 15 ते 20 मिनिटामध्ये स्वयंपाक करायचा होता, म्हणून पटकन मी काय घेतलं, एक कांदा, टमाटर आणि लसणाच्या पाकळ्या ह्या कच्च्याच घेतल्या आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकल्या. आता त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, पण इथे मी जवस तेल वापरलेलं आहे. जवस तेलाची आज मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. अतिशय टेस्टी आणि छान पण लागते. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची आपल्याला. मोहरी झाली की लगेच आपल्याला जिरं टाकायचं आणि वाटलेला मसाला टाकायचा. मसाला आपला तेलावर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, कारण आपण कांदे टमाटर काही भाजले नाही, कच्चेच आपण वापरलेले आहे, म्हणून इथे आपल्याला तेलावर चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि तेल तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त भाजीमध्ये टाकू शकता. तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. तेल सुटल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे आहे, हळद टाकायची, तिखट टाकायचं आणि आपला तिखट टाकल्यानंतर आपल्याला धने पावडर जे असेल ते, पण धने पावडर माझ्याकडे नव्हतं त्या दिवशी, म्हणून मी इथे कांदा मसाला वापरलेला आहे. यानेसुद्धा भाजीची टेस्ट खूप छान येते आणि कलरसुद्धा छान येतो. आता इथे सुरुवातीला आपल्याला बटाटे टाकून घ्यायचे आहे. बटाटे 2 ते 3 मिनटं होऊ द्यायचे, कारण बऱ्याच वेळाला काय होते, आलू वांग्याची आपण भाजी करतो ना, तर बटाटे शिजतच नाही आणि वांगे मात्र लवकर शिजतात. आता नंतर वांगे टाकायचे आपल्याला आणि दोन्ही आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे. मध्ये आपल्याला झाकणसुद्धा तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता आणि मंद आचेवर होऊ द्यायचं आणि नंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत आपल्याला इथे भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. आता एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. शक्यतो तुम्ही भाजीमध्ये गरम पाणीच टाका, रशाची भाजी जर करत असाल तर, कारण त्यामुळे काय होते, भाजीला तर्री चांगली येते आणि कलरसुद्धा टिकून राहतो. म्हणून गरम पाणी टाकूनच आपल्याला ही भाजी शिजवायची आहे आणि भाजीसुद्धा लवकर होते. तर आवश्यकतेनुसार तुम्ही त्यामध्ये पाण्याचं प्रमाण टाकू शकता आणि झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर ही भाजी छानशी अशी होऊ द्यायची आहे. आता एका साईडला भाजी होत आहे, दुसऱ्या साईडला मी इथे ताक करून दाखवत आहे. ताक अति सिंपल आहे, बिन तडक्याचं ताक करून दाखवणार आहे. इथे दह्याचं ताक करणार आहे. दही घ्यायचं आपल्याला आणि घोटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आणि थोडी किंचित साखर टाकायची.
दही जर चांगलं फ्रेश असेल तर तुम्ही साखर नाही टाकली तरी चालेल, पण थोडं जरी किंचित आंबट असेल तर तुम्ही थोडी साखर त्यामध्ये टाकू शकता किंवा तुमच्या आवडीचा प्रश्न. आता इथे मी चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाला जर टाकला ना आपण तर त्याचीसुद्धा टेस्ट अतिशय छान येते. आणि थोडंसं जिऱ्याची पूड टाकायची आणि बर्फाचा तुकडा, मीठ. आता आपला पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. बाकी काही स्वयंपाक मी तुम्हाला कुकर वगैरे दाखवला नाही आहे, बरेच वेळेला मी तुम्हाला कुकर दाखवते. आता इथे आपलं भातसुद्धा तयार झालेला आहे आणि भाजीसुद्धा खूप छान अशी झालेली आहे आलू वांग्याची भाजी. ही आलू वांग्याची भाजी आमच्याकडे माझ्या मिस्टरला रोज दिली ना तरी कमीच आहे, इतकी त्यांना ती भाजी आवडते. म्हणून म्हटलं चला 15-20 मिनटामध्ये कोणता स्वयंपाक होईल, तर म्हटलं यांच्या आवडीचीच आलू वांग्याचीच भाजी करायची. आणि इथे मी त्रिकोणी पोळ्या केलेल्या आहे, परंतु थोड्याशा तेलाच्या केलेल्या आहे, तेल टाकून पराठेसारखा. आणि बाजूला आपल्याला ताक ठेवायचं आहे. बघा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये असं सिंपल आणि हलकं फुलकं जर तुम्ही जेवण जर जेवाल ना तर नक्की तुमची प्रकृतीसुद्धा चांगली राहील. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.